महाराष्ट्रातील पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. पुणे पोलिसांनी मध्य प्रदेश राज्यात जाऊन देशी पिस्तूल तयार करणाऱ्या अवैध कंपन्यांवर छापा टाकत मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त केलाय. यासोबतच या फॅक्टरीत काम करणाऱ्या लोकांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहरात घडणाऱ्या गुन्हेगारी घटनांमध्ये अशा अवैध अग्निशस्त्रांचा मोठ्या प्रमाणावर वापर होत असल्याचे समोर आले होते. तपासादरम्यान अटकेत असलेले आरोपी ही शस्त्रे मध्य प्रदेश राज्यातून मिळत असल्याची माहिती देत होते. त्यानुसार पुणे पोलिसांनी या राज्यातील उमरती गावात प्रवेश करत अवैधरित्या पिस्तूल तयार करणाऱ्या अनेक कारखान्यांवर छापे टाकले. या कारवाई दरम्यान शेकडो बॅरल, अनेक मॅगझिन, ग्रेडिंग मशीन तसेच देशी पिस्तुलांसह अनेक जिवंत काडतुसे असे मोठ्या प्रमाणात साहित्य जप्त करण्यात आले. या कारवाईत 105 पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी व अधिकारी सहभागी झाल्याची माहितीही समोर आली आहे. या प्रकरणाबाबतची सविस्तर माहिती पुणे पोलिसांकडून लवकरच जाहीर करण्यात येणार आहे.